नमस्कार. युधिष्ठिराच्या स्वर्गारोहणानंतर म्हणजे सगळे पांडव खाली पडलेत आणि एकटा युधिष्ठिर स्वर्गात गेलेला आहे आणि मधला तो श्वानाचा प्रत्यक्ष यमधर्मानी श्वानाचं रूप घेऊन युधिष्ठिराचा प्रवेश करताना मला विनंती केली की मलाही आत घेऊन चला, तो प्रसंगही आपण बघितला. युधिष्ठिरातल्या स्वर्गारोहणाच्या जयकथेनंतर, जय जयकारानंतर आता इकडे मी तुम्हाला म्हटलं होतं की एका वेगळ्याच ठिकाणी कथेचा अंत होतोय, एका वेगळ्याच ठिकाणी ती कथा थांबती आहे आणि ते जे घडतंय त्या वेगळ्या ठिकाणावर, कारण ही सगळी कथा तिथे सांगितल्या गेली आहे. नैमिषारण्यामध्ये जेव्हा वैशंपायन ऋषी जन्मेजयाला ही कथा सांगत असतात तेव्हा जन्मेजय कोण आहे? तर जन्मेजय परीक्षिताचा मुलगा आहे. परीक्षित कोण आहे? अर्जुनाचा नातू, अभिमन्यूचा मुलगा आहे. युधिष्ठिराच्या नंतर म्हणजे तेव्हा जे सर्वसंग परित्याग करून निघाले होते तेव्हा तरुण झालेल्या परीक्षिताच्या हातामध्ये हे राज्य सोपवलेलं होतं आणि त्याच वेळी नेमका कलियुगाचा प्रारंभ झालेला होता. परीक्षिताच्या मृत्यूनंतर जन्मेजयानं जो सर्पयज्ञ आरंभलेला होता त्या सर्पयज्ञामध्ये ही सगळी महाभारताची जयकथा, मी जयकथा म्हणतोय, परीक्षिताला सांगितली गेली आहे. आणि परीक्षिताला सांगताना वैशंपायन आणि आस्तिक ऋषी हे परीक्षिताची मृत्यूनंतर जन्मेजयाला कथा सांगतायत आणि तिथे ही कथा येऊन थांबती आहे. म्हणजे थेट ही कथा युधिष्ठिराच्या स्वर्गारोहणाची कथा जन्मेजयाला सांगत असताना मधली एक पिढी आपण विसरतोय, पण हा जो यज्ञ चाललाय ती परीक्षिताच्या कारणामुळे चाललेला आहे. ते काय हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. युधिष्ठिराच्या स्वर्गारोहणानंतर परीक्षिताला राज्य मिळालं आणि त्यावेळी कलियुगाचा प्रारंभही झालेला होता. कलीनी परीक्षिताला त्याच्या नगरीमध्ये वास्तव्याची परवानगी मागितलेली होती, मला द्यावी. तेव्हा परीक्षिताने त्याला सांगितलं की बाबा तू सगळीकडे नाही राहू शकणार, अजूनही राज्य माझं आहे, अर्जुनाच्या नातवाचं राज्य आहे, भगवंतानी ज्याचा जीव वाचवलाय त्याचं राज्य आहे. अभिमन्यूची पत्नी उत्तरा, तिच्या गर्भात परीक्षित होता.
आणि या परीक्षिताला देवानी जन्माला घातलेलं असल्यामुळं अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राचा प्रभाव म्हणून एक मृतावस्थेतलं बालक जन्माला आलं होतं आणि या मृतावस्थेतल्या बालकाच्या मध्ये चैतन्य ओतण्याचं काम प्रत्यक्ष भगवंतांनी केलेलं होतं. आणि अशा परीक्षिताची परवानगी कलीला त्याचं युग सुरू करताना घेणं आवश्यक होतं. तो म्हणतो ठीक आहे, तुला यायचंय ना तू ये, पण तुला यायचं असेल तर मी सांगितलेल्या ठिकाणी राहावं लागेल. ते ठिकाण कोणतं? तो सांगतोय तुला काम, मद्य, हिंसा, सुवर्ण आणि जुगार एवढ्याच ठिकाणी राहता येईल. कलीचा वास कुठे असेल? एक तर काम, दारू, मारामारी म्हणजे हिंसा, सोनं आणि जुगार हे जिथे चालतात तिथेच कली वास करेल. कली सोन्यात असेल, कली कामामध्ये असेल, कली मद्यात असेल. आजही बघा, जेव्हा तुम्ही दारू पिता, जेव्हा मद्याचा अंमल आपल्यावरती झालेला असतो तेव्हा वाईट गोष्टी सुचतात, तेव्हा वाईट गोष्टी सुचतात. जेव्हा तुम्ही कामातुरानाम न भयम न लज्जा का निर्माण झालं बघा, तुमच्या मनात काम निर्माण होईल तेव्हा तुम्ही त्यासाठी वाटेल ते करू शकता, तिच्या प्राप्तीसाठी वाटेल ते करू शकता, आपल्या कामेच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते करू शकता. खोटं बोलता, मध्ये आलेल्या माणसांना संपवता, त्यासाठी पैसे चोरण्याची सवय लागते, अपहार करण्याची सवय लागते. बघा ना, डान्स बारवर पैसे उधळणारे, तमाशाच्या बारीत जाऊन पैसे उधळणारे, मुजऱ्यावर जाऊन पैसे उधळणारे. कधी कधी माणसाने ना मुद्दाम जाऊन बघावं, मी बघितलंय, मुद्दाम जाऊन बघावं, तिथे आलेल्या माणसांची वृत्ती बघा कशी असते ती. तो बेमुरवतखोरपणे पैसे उधळायला पैसे कमावत असतो आणि ज्या बेमुरवतखोरपणे उधळायचे असतात ना त्याच बेमुरवतखोर पद्धतीनं तो कमावतो, त्याच पद्धतीनं तो कमावतो. म्हणून जिथे काम असतो तिथे कली असतो, जिथे मद्य आहे, मदिरा आहे, दारू आहे तिथे कली असतो, जिथे हिंसा आहे तिथे कली असतो, सुवर्ण प्राप्ती तिथे कली असतो आणि जुगार, जुगारांच्या अड्ड्यावर एक कली असतो. कलीचा वावर या ठिकाणी आहे, इथेच चालू आहे. या परीक्षिताच्या बाबतीमध्ये एक कथा सांगितली जाते, अर्थात ही दंतकथा अशा स्वरूपाचीच आहे.
काही गोष्टी प्रतिकानी जेव्हा समजत नसतात तेव्हा त्या कथेच्या रूपाने मांडायच्या असतात. असं म्हणतात की कलीच्या राज्यामध्ये एक पायाचा बैल, एक पायाची गाय होती. आता हे गाय आणि बैल धर्माचं प्रतीक आहेत, लक्षात ठेवा, हे धर्माचं प्रतीक आहे. आणि ते एकच पायाचे होते. आपला जीव वाचवायला तो बैल कसा तरी एका पायावर उडत उड्या मारत उड्या मारत निघालेला होता आणि कली त्या बैलाचा म्हणजे धर्माचा जीव घ्यायला निघालेला होता. त्याला तो बैल पकडायचा आहे, त्याचा जीव घ्यायचा आहे, उरलेला एक पाय सुद्धा तोडून टाकायचा. प्रतीक काय आहेत बघा, तो एक पाय आहे आणि तो एक पाय काय आहे धर्माचा कलियुगातला? दान. दान हा एकमेव पाय आहे, कारण त्या दान या एकमेव पायावर हा धर्म नावाचा बैल, धर्म नावाची गाय चालते आहे. मग तीन दुसरे पाय कोणते आहेत? सत्य हा एक पाय होता, तप तपश्चर्या हा दुसरा पाय होता, तर दया हा तिसरा पाय होता. कलियुगाच्या प्रारंभाला सत्य संपलं, तपश्चर्या संपली, दयाभाव संपला आणि जो काही धर्म शिल्लक आहे तो दान या विषयावर शिल्लक आहे, लक्षात ठेवा. जो काही धर्म शिल्लक आहे तो दान या विषयावर शिल्लक आहे आणि म्हणून दान हे फार महत्वाचं आहे. आणि कली या दानातून टिकणाऱ्या धर्माला देखील संपवायला निघालेला आहे. एकदा देव, दानव आणि मानव ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला सांगितलं, देवा आम्हाला सुखाचा मार्ग कोणता सांगाल का? सुखाचा मार्ग कसा असेल तो सांगाल का? ब्रह्मदेव हसले आणि बघितलं, अरे देवाला, दानवाला आणि मानवाला एकच सुखाचा मार्ग कसा सांगू? तोही विचार करायला लागले. तेव्हा ब्रह्मदेवानी एक गोष्ट तिघांनाही सांगितली. ते म्हणाले, तुम्हाला सुखाचा मार्ग हवाय ना, सुख कशात आहे ते शोधायचं आहे ना, तर एक काम करा, आता काही दिवसानंतर आषाढ महिना येईल, या आषाढ महिन्यात मी तुम्हाला सुखाचा मंत्र सांगितलेला असेल. हा सुखाचा मंत्र काय आहे ते तुम्ही समजून घ्या आणि नाही समजला तर माझ्याकडे या. ते म्हणाले ठीक आहे, येतो आम्ही. आणि तिथून ते निघाले. आता ब्रह्मदेवानी सांगितलेला नेमका सुखाचा मंत्र काय आहे आणि तो या परीक्षिताच्या एक पायाच्या बैलाशी कसा संबंधित आहे ते आपण बघणार आहोत ते पुढच्या भागामध्ये. नमस्कार.